जय रविदास. आम्ही म्हणजेच मी Chandrakant Thakare, त्याचबरोबर रविराजजी कासवे आणि रामेश्वरजी सूर्यवंशी, आम्ही आज माननीय रामदास तुळशीराम अहिरे साहेब यांच्या निवासस्थानी त्यांनी मागील एक सहा ते आठ महिन्यापूर्वी जो एम पी एस सीचा रिझल्ट लागला, त्या रिझल्टमध्ये प्रथमतः तर त्यांनी मंत्रालयीन क्लर्क ह्या पदासाठी त्यांची नियुक्ती झाली होती आणि ही परीक्षा ते उत्तीर्ण झालेले होते. त्यानंतर त्यांची जी पोस्टिंग आहे ती मंत्रालयीन क्लर्क न देता म्हणजे शासनाने तर ती सहाय्यक निबंधक सहकार क्षेत्रात उपनिबंधक सहाय्यक उपनिबंधक ह्या पदावर ते आज जवळपास एक ते दीड महिन्यापासून कार्यरत आहेत. तर कारण हेच आहे की एक एक्स मिलिटरीमन म्हणजे सेवानिवृत्त ज्यांनी देशाचं संरक्षण जे आपण म्हणतो, देशाची रक्षा ज्यांनी केलेली आहे आणि त्याहून जवळपास तिथून एक वीस वर्षाची जवळपास नोकरी सेवा देऊन ते सेवानिवृत्त होऊन पुन्हा घरी न बसता पुन्हा आपण देशाचीच सेवा करायची. ठीक आहे, कालपर्यंत आपण सीमेवर केलेली होती, देशाचं रक्षण केलेलं होतं, परंतु आपण जेव्हा आपल्या घरी येणार त्यावेळेस देखील स्थानिक ठिकाणी म्हणजे जिल्ह्यात, राज्यात जिथेही कुठे शासन आपल्याला सेवा करण्याचा एक संधी देईल त्या ठिकाणी आपण पुन्हा कार्यरत असू. तर त्याच धर्तीवर माननीय रामदासजी अहिरे साहेबांनी एम पी एस सीच्या माध्यमातून परीक्षा दिली आणि त्यात ते यशस्वीरित्या असे उत्तीर्ण झाले. खरंच अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे की एक देशाचा सेवक, एक देशाचे सैनिक घरी न बसता पुन्हा जनतेच्या सेवेसाठी पुन्हा रुजू होत आहेत, म्हणून आम्हाला खूप अत्यानंद होतोय. आणि जवळपास एक दीड ते दोन महिन्यापासून ते देवळा, तालुका देवळाच, जिल्हा नाशिक या ठिकाणी ते कार्यरत आहेत. तर आम्ही आज माननीय रामदासजी अहिरे साहेब यांनी जी उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे त्या उत्तुंग भरारीचं आपण अनुकरण करावं. समाजाने, समाजातील तरुण मुला मुलींनी, आज त्यांचं वय वर्ष जवळपास चाळीस एक्केचाळीसच्याही वरती आहेत, एक्केचाळीस बेचाळीस, तर ह्या वयात देखील ते नोकरी करताहेत. देशाची, जनतेची, प्रशासनाची जी सेवा देऊन ते अशा पद्धतीने जे काम करीत आहेत, तर नक्कीच याचा आदर्श समाज घेईल. आणि खास करून तरुण मुलं मुली जे आहेत ते नुकतंच एम पी एस सीच्या माध्यमातून प्रशासनात, शासनामध्ये आपलं एक करिअर म्हणतो आपण, ते जर बनवण्यासाठी येत असतील तर माननीय रामदासजी अहिरे साहेबांनी मागच्या मुलाखतीत सांगितलं होतं की मी अभ्यास कशा पद्धतीने केलेला होता. आपण म्हणतो की मोबाईल हे खूप चुकीचं आहे, परंतु मोबाईलामधून देखील त्यांनी काय घेतलं आणि काय नाही घेतलं हे देखील त्यांनी सांगितलं. खूप काही आहे मोबाईलमध्ये, ते नक्कीच मोबाईलचा चांगला उपयोग झाला पाहिजे आणि त्यातून आपल्याला जे जे शक्य आहे ते ते आपण नक्कीच घेतलं पाहिजे असं त्यांचं मत होतं. आणि त्याच माध्यमातून त्यांनी ते परीक्षा देखील उत्तीर्ण झालेले आहेत. तर माननीय रामदासजी अहिरे साहेबांचा आम्ही या ठिकाणी यथोचित असा सन्मान करीत आहोत. पुढे देखील त्यांनी अशाच पद्धतीची जी समाजसेवा आहे, मागच्या दोन हजार पंचवीसची जयंती आहे त्या जयंतीमध्ये माननीय रामदासजी अहिरे साहेबांचा सिंहाचा वाटा होता. त्यांनी घरचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबाला देखील खूप कमी वेळ दिलेला होता, वेळच दिला नाही. जवळपास दोन महिने आम्ही सलग आम्ही चार पाच जण जो आहोत ते दोन महिने जवळपास संपूर्ण नाशिक पिंजून काढत होतो आणि त्यात माननीय रामदासजी अहिरे साहेब हे अग्रेसर होते आणि आम्ही त्यांच्या बरोबरीला होतो. तर पहा, सांगण्याचा उद्देश असा आहे, तात्पर्य असं आहे की माणूस कुठेही असला, कुठल्याही सेवेत असला अथवा कुठल्याही क्षेत्रात असला, त्यांनी समाजसेवा केलीच पाहिजे हा संदेश यातून जातोय. आणि आजही ते शांत नाही आहेत, कुठल्या ना कुठल्या पद्धतीने ते आपल्या समाजाची सेवा करत असतात. तर माननीय रामदासजी अहिरे साहेबांचा आम्ही यथोचित असा या ठिकाणी सन्मान व सत्कार करीत आहोत. त्यांनी तो स्वीकारावा. गाडी लावली. खूप खूप शुभेच्छा साहेबांना आणि पुढील वाटचा वाटचालीस देखील अशीच सेवा तुम्ही जनतेची नेहमीच करत राहो. तुम्ही इमानदार आहात आणि इमानदार पद्धतीने तुम्ही ते काम करत आहात. देशा देशाचंही संरक्षण करता करत असताना आणि जनतेचे देखील करत असताना ते जाणवत आहे.
रामदासजी अहिरे साहेबांचा आम्ही यथोचित असा सत्कार केलेला आहे. खरं तर अहिरे साहेब हे आमच्याबरोबरच आहेत. आम्ही आता जयंतीची तयारी करीत आहोत दोन हजार सव्वीसची. पुन्हा अशीच एकदा भव्य मिरवणूक पारंपरिक मार्गावरनं काढण्याचं निश्चित झालेलं आहे आणि त्या अनुषंगानेच आम्ही माननीय अहिरे साहेब आमच्याबरोबर वेळ भेटेल तसं ते आम्हाला वेळ देणारच आहेत. कारण आता प्रशासकीय सेवेत असताना वेळ तर खूप कमी मिळणार आहे, परंतु जो काही वेळ भेटेल त्यांनी सांगितलं की मी ते देणारच. तर आपला जो प्रवास आहे, तुम्ही जी परीक्षा उत्तीर्ण झाला आणि आज तुम्ही प्रशासकीय सेवेत आज रुजू झालेला आहात, तेथील अनुभव कसा आहे?
सर्वात प्रथम गुरु रविदास महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानवांना नमन करतो आणि माझे आई वडील, गुरुवर्य या सर्वांना नमन करतो. माझे नातेवाईक सर्वांना, सर्वांचे आशीर्वाद, माझ्या परिवाराचं प्रेम, माझ्या पत्नीचं माझ्यावरचा विश्वास हा माझ्या जीवनातला खरा म्हणजे मला जे ध्येय मिळालं किंवा जे मला मार्ग मिळाला तो सर्व काही माझ्या पत्नी, माझ्या परिवाराकडूनच मिळाला आहे मला. त्यांची साथ नसती तर बऱ्याचशा वेळेस काय होतं, माणूस जेव्हा यशस्वी होत नाही तर खचतो आणि त्या खचण्यामागं त्याचा परिवार बी जबाबदार असतो. आणि जसं आपण उंचावर जातो तर त्या उंचावर जाण्यास जाण्यासाठी सुद्धा परिवारच जबाबदार असतो. मी जर आज चांगल्या पदावर पोहोचलोय तर याला जबाबदार माझा परिवार आहे, कारण की त्यांनी मला नेहमीच साथ दिली की कोई बात नहीं पापा, आज नहीं तो अगली बार होगा. कारण की मी बऱ्याचशा एक्झाम दिल्या, बऱ्याचशा वेळेस मी यशस्वी झालो, कुठं थोडंफार मागं राहिलो बी, परंतु जेव्हा मी यशस्वी झालो तर तेव्हा त्यांनी निश्चितच माझी नेहमीच साथ दिली आणि जेव्हा अयशस्वी झालो तरी त्यांनी मला उत्साही ठेवलं आणि त्या उत्साहामुळंच मी आज इथंपर्यंत पोहोचू शकलो. आणि माझ्यामध्ये एक मी जीवनात जेव्हा विचार करायला मला कळायला लागलं की विचार काय असतात, तेव्हापासूनच मी मोठेच विचार ठेवले की हां, मी एक ध्येय ठेवलं आणि त्या ध्येयामागं पळत राहिलो, त्यानं त्यामुळंच मी इथंपर्यंत पोहोचू शकलो आहे. आणि जेव्हा माणूस मोठे स्वप्न पाहतो ना, तरच माणूस स्वप्नापर्यंत पोहोचण्यासाठी धडपड करत असतो. जर तुम्ही स्वप्नच पाहणार नाही तर तुम्ही धडपड कशाची करणार? तर प्रत्येकाने ना उंच स्वप्न बघितले पाहिजे आणि ते उंच स्वप्न बघत असताना जे तुमच्या वाटेत येईल त्याला पक्क धरायला पाहिजे आणि त्याच्या त्याचा सहारा घेऊन अजून पुढे गेलं पाहिजे.
आजच्या परिस्थितीला मी बघतो की मुलं जेव्हा एम पी सीचा अभ्यास करतात तर ते फिक्स टार्गेट ठेवतात की मला एम पी सीतनं अधिकारीच व्हायचं आहे. पण त्याच्यामध्ये बी बऱ्याचशा एक्झाम्स असतात सरळ सेवेच्या, त्या बी तुम्ही अटेंड केल्या पाहिजे. जर तुम्हाला तिथं यश मिळालं, तुम्ही तिथं आधी जा, सरळ सेवेतनं छोटं छोटं मोठं नोकरी करा. त्या छोट्या नोकरीतनं अजून मोठी नोकरी मिळवण्याचा भरपूर मार्ग आहेत. एकदा तुम्ही प्रशासनात आलात ना, त्यानंतर तुम्ही अजून मोठ्या मोठ्या पदावर जाऊ शकतात. पण तुम्ही प्रशासनातच येणार नाही, तुम्ही फक्त स्वबळावरच जिथं आहात तिथं आईवडिलांचे कष्टाच्या पैशावरच उंच पदावर पोहोचण्याचा प्रयत्न करत राहिलात तर तुम्ही कुठेतरी अश अयशस्वी होण्याचे चान्सेस वाढतात. कारण की माणूस खचत राहतो. त्याच्यामुळे ना छोटी का नोकरी मिळेना, पक्का पकडा आणि त्याला पकडून मग पुढे सरका, मग पुढे सरका. अशा पद्धतीनं प्रत्येकाने सरकलं पाहिजे. आणि मी पण आता तशा पद्धतीनंच पुढे जातोय आणि आता जिथं आहे मी त्याच्यात निश्चितच खुश आहे, आनंदी आहे. माझा विभागही खूप चांगला आहे आणि विभागातील सर्वच कर्मचारी चांगले, सहकार्य मिळतं आहे मला कर्मचाऱ्यांकडून, अधिकाऱ्यांकडून आणि माझ्या सर्व स्टाफकडून. त्याच्यामुळे आनंद वाटतो ड्युटी करतानाही आणि त्या ड्युटीमध्ये जे माझं काम आहे त्याच्या कामामध्ये मला खूप आनंद येतो आणि दररोज मी उत्साही जातो. ते माझे मुलं पण सांगू शकतात की मी सकाळी उत्साही जातो आणि येतानाही उत्साही असतो. कारण की काम जेव्हा आनंदाने काम करावंसं वाटतं ना, तिथं माणसाला नेहमीच आनंद होत असतो. आणि मी तुमच्याबरोबरही काम केलं त्यावेळेस मला तोच आनंद होता आणि तुम्हीच माझ्यामध्ये तो उत्साह भरला आहे आणि तो माझ्यातनं आजही जात नाही. कारण की मी जिथं काम करतोय जिथं काम करतोय तिथंही मला जेव्हा माझ्याबरोबर ऑफिसला गोरगरीब भेट देतात, त्यांचं काम जरी माझ्या ऑफिसला नसलं, शेजारच्या ऑफिसला असलं तरी मी त्यांना तिथंपर्यंत घेऊन जातो. त्यांचं काम नाही झालं तर ते मग त्यांना सांगतो की माझ्या ऑफिसला पुन्हा या तुमचं न झाल्यावर. बरेचसे व्यक्ती येतात की त्यांचं काम नाही झालं तरी आल्यावर मी त्यांना नाराज करत नाही, त्यांच्या पूर्ण अडचण समजून घेतो आणि स्वतः जातो समोरच्या अधिकाऱ्यांकडे आणि साहेब त्यांना रिक्वेस्ट करतो, साहेब यांचं काम करून द्या. आणि ते ऑफिसला मी एक अधिकारी आहे, माजी सैनिक आहे या नात्याने तेही माझं ऐकतात आणि न होणाऱ्या कामी चान्सेस असतात की जेवढं की तेवढं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. आणि अशा पद्धतीनं माझा प्रवास चालला आहे. सध्या तर मी खूप आनंदात आहे आणि खूप चांगला प्रवास चाललेला आहे. आणि तुम्ही जे काम देणार ते काम मी मनापासून करणार आणि निश्चित करणार. त्याच्यामध्ये माझ्याकडून निश्चित चुका होतात हेही मी मान्य करतो, पण मी चांगलंच चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्ही त्या गोष्टीला नेहमीच समजून घेतात आणि कधीही मला समजून घेताय तर मी आज मी मोठ्या मनाने तुम्हाला मोठा भाऊ समजतो आणि तुम्हा तुमच्याकडून मला खूप आनंद वाटता वाटतो नेहमीच की तुम्ही मला नेहमीच समजून घेतात.
माझा स्वभाव थोडासा आहे की मी लगेच उत्साही होऊन जातो, लगेच एखाद्या कामामध्ये थोडंसं उचनीच झाले तर तुम्हाला बोलूनही टाकतो की नका बुवा, हे चांगलं नाही, असं नाही तसं. परंतु ठीक आहे, होत राहतात आणि काम करत असतानाच होतात. आणि मी निश्चित तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही जेव्हा आवाज दिला तेव्हा तुमच्याबरोबर कामाला जितका वेळ देता येईल तेवढा निश्चित देईल. जरी आज कुठेही असो, कोणत्याही पदावर असो, काही असो, मी काम निश्चित करेल. मला बी बरेचसे लोक सांगतात की साहेब आता तुम्ही हे कामं टाळले पाहिजे, इकडं नाही जा. पण माझ्या अखत्यारीत जेवढं काम असेल मी तेवढं निश्चित करेल साहेब. आणि ज्या काही मदत करता आली ती पूर्णपणे करण्याचा नेहमीच प्रयत्न राहील. त्याबद्दल मी तुम्हाला कधी कधी म्हणजे आश्वासन देण्याची गरजच नाही, निश्चित उभं राहील. एवढंच बोलतो, इथं थांबतो. आपले सर्वांचं माझ्या घरी येऊन तुम्ही माझा एवढ्या मोठा सत्कार केला, माझ्या परिवाराचाही केला, मला आनंद झाला आणि तुमचा मी मनापासून आभारी आहे. तुमचा सर्वांचा, रविराज कासवे साहेब, सूर्यवंशी साहेब आणि चंद्रकांत ठाकरे साहेबांचा. इथं थांबतो. जय हिंद, जय रविदास.
अं, नमस्कार सर्वांना, जय रविदास, जय भीम, जय शिवराय, जय हिंद. <clears throat> आज आम्ही माननीय रामदास अहिरे साहेबांच्या इथे आलेलो आहोत आणि त्यांचा जीवनाचा प्रवास म्हणजे थोडक्यात सांगायचं सांगितलं तर अं, न संपण्यासारख्या आजच्या काळामध्ये सुद्धा तो प्रवास त्यांनी, कारण की त्यांचा प्रवास आम्हाला वाटलं की आज ते आर्मी ऑफिसर होते, तिथून रिटायर्ड झाले, म्हटलं आता वाटलं होतं की ते घरी आराम करतील, परिवाराला वेळ वेळ देतील किंवा समाजाला वेळ देतील, तर त्यांनी तो प्रवास अजून पुढे समाजकार्याच्या माध्यमातून आज ते प्रशासकीय सेवेमध्ये रुजू झाले. त्यांनी M P S C pass केली आणि आज सहाय्यक उपनिबंधक म्हणून ते देवळा येथे सर्व्हिस करत आहेत. आणि तिथे सुद्धा त्यांची एक गोष्ट मला खूप छान आवडली. <clears throat> ते म्हणतात की तिथे जर कोणी गरीब वगैरे आला तर म्हणे त्यांचं जर काम होत नसेल, जरी माझा विभाग नसेल तर त्यांना मी माझ्याकडे बोलून घेतो, त्यांना म्हणतो की माझ्याकडे या, मी त्यांना म- मोठ्या अधिकारीपर्यंत घेऊन जातो आणि त्यांची मी रिक्वेस्ट करतो की सर यांचं काम करून द्या. म्हणजे समाजसेवा ही अशा पद्धतीने सुद्धा होते, याचं जिवंत उदाहरण म्हणजे रामदास अहिरे साहेब. आणि ही गोष्ट खरंच इतरांना सुद्धा शिकण्यासारखी आहे. <clears throat> जिथे समाज आज म्हणजे आजही समाजसेवाच्या नावाखाली लोक वेळ देत नाही किंवा कोणी प्रशासकीय, आपण जर प्रशासनाच्या दारात गेलो तर तिथे अनेकदा बघायला मिळतं, तिथलं जे दृश्य असतो ना तिथे कोणालाही कोणाशी घेणं देणं नसतं, कोणी येतोय रांगेत उभा आहे, त्याचं काम नाही होते, <clears throat> या अशा अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. आणि इथे स्वतःच्या स्व इच्छेने समाजकार्य करण्याची अशी एक पद्धत असते. या गोष्टी खरंच अहिरे साहेबांकडून आम्हाला शिकायला मिळतात आहे. आणि जसं त्यांनी सांगितलं की त्यांच्या या मार्गामध्ये त्यांच्या परिवाराचा असेल, त्यांच्या मिसेस असतील किंवा त्यांचे मुलं असतील किंवा त्यांच्या पूर्ण आई वडील वगैरे आई असतील, त्यांच्या सर्वांचा सिंहाचा वाटा आहे. तर त्या सर्व गोष्टींचा आम्हाला खरंच खूप गर्व वाटतो की आपण बघतो की इतर ठिकाणी या गोष्टींना पुढे आणलं जात नाही, कोणी म्हणत नाही की माझा परिवाराचा वाटा आहे किंवा वगैरे, पण इथे त्यांनी स्व स्व पुढाकार घेऊन.
जेव्हा मी अयशस्वी झालो म्हणे, त्यावेळी सुद्धा त्यांनी मला पाठिंबा दिला की नाही, इस बार नाही, अगली बार हो जाएगा. तर असं करत करत ते आज यशस्वी आहेत आणि आम्ही त्यांना एक मित्रमंडळी म्हणून त्यांना आम्ही नेहमी सदिच्छा देऊ. आणि त्यांचं आजही समाजसेवा ही मनापासून त्यांची तळागाळात रुजलेली आहे आणि ती गोष्ट खरंच आम्हाला आजही आवडते. जसं की त्यांनी सांगितलं, आमचा स्वभाव म्हणे थोडा चिडचिडा आहे. ॲक्च्युली आर्मी हा स्ट्रिकच असतो, त्याच्यामुळे ते त्या गोष्टी आपल्यासारख्यांनी पण समजून घ्यायला पाहिजे कधी पण. त्याच्यामुळे त्याबद्दल आम्ही सुद्धा आपल्याला नेहमी समजून घेऊ अहिरे साहेब, की आपला जो स्वभाव आहे तो तसाच ठेवा, म्हणजे आम्हाला पण काही गोष्टींच्या वाटेल की नाही यार, म्हणजे एक धाक असतो आपल्यामध्ये की नाही यार, अहिरे साहेबांना ही गोष्ट आवडत नाही, आणि ती गोष्ट चांगल्यासाठी असते, आपल्या कुठेतरी नियम असतो. आणि त्यांना पुन्हा एकदा मी हार्दिक हार्दिक त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद अहिरे साहेब.
दोन हजार पंचवीसची संत रविदास महाराजांची जी जयंती त्याचं आयोजन केलं होतं, त्यामध्ये रामदासजी अहिरे साहेब यांचा सिंहाचा वाटा होता. पण आज त्यांच्या घरी येण्याचं जे महत्त्वाचं जे कारण होतं ते होतं त्यांनी जे एम पी एस सी मार्फत जे उपनिबंध सहाय्यक उपनिबंधक या पदावर ते रुजू झालेले आहे. त्या अगोदर त्यांनी पोलीस प्रशासनामध्येही ते त्याचे ट्रेनिंग चालू असताना त्यांचा हा निकाल लागला आणि त्यांच्याकडे पर्याय असल्यामुळे त्यांनी त्यांच्या आव आवडीच्या खात्यामध्ये त्यांनी ते स्वीकारलं. आणि नक्कीच ते एक्स आर्मी असल्यामुळं डिसिप्लिन, कन्सिस्टन्सी या सर्व गोष्टी त्यांच्याकडे होत्या. त्यामुळंच प्रयत्न काही त्यांच्या बोलण्यातनं असं समजलं की ते प्रयत्न चालू होते पण यश मिळत नव्हतं. कुटुंबाने त्यांना त्यांच्या यशामध्ये नक्कीच साथ दिली आणि त्यांचे प्रयत्न चालू असतानाच आणि कुटुंबाला माहीत होतं हे प्रयत्न करतात आहे, यांना यश नक्कीच मिळेल आणि ते यश त्यांना मिळालेलं आहे. त्याबद्दल साहेबांकडनं समाजाची, त्याचबरोबर समाजाची त्यांच्या खात्यामार्फत असो अथवा व खात्यामार्फतही त्यांच्याकडनं समाजाची सेवा होईल आणि इतरही ते सामाजिक कार्य ते करतच असणार आहे आणि त्यांचं मोलाचं मार्गदर मार्गदर्शन याचं आम्हाला त्याचा नक्कीच मिळत राहील. तरी साहेबांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
गळ्याला इन्फेक्शन असताना.